महाराष्ट्राचं राजकारण सध्या अतिशय नाट्यमय वळणावर येऊन पोहोचले. एकीकडे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याच्या हालचाली अंतिम टप्प्यात पोहोचल्यात, तर दुसरीकडे शरद पवार साहेब पुन्हा सक्रिय राजकीय डाव मांडताना दिसत आहेत. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातोश्रीवर सलग बैठकांचे फेरे सुरू आहेत. राज ठाकरे यांच्या घरी उद्धव ठाकरेंचा पुन्हा शिरकाव होतोय. युतीचा मुद्दा केवळ मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेपुरता मर्यादित न राहता आता राष्ट्रवादी शरद पवार गटालाही या युतीत सामील करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं बोललं जाते. दसरा मेळावा ठरतोय या सगळ्या समीकरणांचा निर्णायक टप्पा, जिथे या त्रिशक्तीच्या युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीतील पराभव, हिंदी विषय सक्तीवरचा विरोध आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंच्या घरी गेलेला दौरा या सगळ्या गोष्टी आता एका नव्या आघाडीच्या शक्यतेकडे इशारा करतायत. संजय राऊत, अनिल परब यांच्यासह मनसेचे बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे यांच्या तब्बल 3 तास चाललेल्या गुप्त चर्चेने हे स्पष्ट केलंय की या युतीचा आराखडा जवळपास तयार झालाय. याचवेळी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांनी उद्धव ठाकरेंना भेटून याबाबत चर्चा केली आणि उद्धव ठाकरेंनी राजसाहेबांना सोबत घेण्याची भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. त्यामुळं काँग्रेसची भूमिका या नव्या आघाडीत काय असेल हे पाहणं पण आता महत्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्यासोबत देखील महत्वाचा चर्चांचा दौर सुरू झालाय आणि राष्ट्रवादीला या युतीत समाविष्ट करण्याची तयारीही जाणवतीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर 2 ऑक्टोबर रोजी होणारा दसरा मेळावा म्हणजे केवळ शक्ती प्रदर्शन नसून पुढील सत्तेचा पाया ठरणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरे गटाला छत्रपती शिवाजी पार्कवर मेळाव्याची परवानगी मिळाली आहे, तर दुसरीकडे शिंदे गट आझाद मैदानावर आपली ताकद दाखवणार आहे. पण खरी लढाई ही मतांची नव्हे तर मनांची आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे या तिघांनी जर खरोखर हातमिळवणी केली तर महाराष्ट्रात सत्तेच्या राजकीय गणितात मोठा भूकंप घडू शकतो. ही युती फक्त एक निवडणुकीची युती न राहता एका नव्या महाराष्ट्राच्या सत्ता केंद्राची सुरुवात ठरू शकते, यात शंका नाही.